विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस कामठी येथे धम्मचक्र महोत्सव, पंचशील शांती मार्च, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शनी एक व दोन ऑक्टोंबरला. बघा ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे, माजी मंत्री व अध्यक्ष ओगावा सोसायटी यांची पत्रकार परिषद. बघा ग्राफिन वर्ल्ड न्यूजवर.
एकोणसत्तरव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते, खूप अभिनंदन करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी दीक्षा नागपूर या ठिकाणी दिलेली आहे, त्या निमित्ताने जे मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने जे आंबेडकरी जनता तिथे येणार, त्यांना सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत पण करते आणि त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करते. धन्यवाद. व डिजिटल सोशल मीडियामध्ये कार्यरत असलेले माझे सर्व बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली कोट्यवधी अस्पृश्य समाजाला माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला. त्या बाबासाहेबांना वंदन करण्याकरिता दरवर्षी लाखोच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि बौद्ध राष्ट्रातून बांधव पवित्र दीक्षाभूमीला येत असतात. आणि गेल्या पंधरा वर्षापासून आमचा असा अनुभव आहे की नागपूरच्या दीक्षाभूमीसोबतच कामठी येथील विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसला सुद्धा आंबेडकरी जनता ही भेट देत असते. त्यानिमित्ताने धम्मचक्र प्रवर्तन दिन ड्रॅगन पॅलेसला येणाऱ्या लोकांकरिता हा महोत्सव म्हणून साजरा करण्याकरिता धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन ड्रॅगन पॅलेसच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्याला माहीत आहे की विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल हे शांती, मैत्री व मानव कल्याणकारीचं विचाराचं केंद्र म्हणून फक्त भारत देशामध्ये नाही तर विश्वामध्ये मान्यता प्राप्त झालेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देत असताना विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलला धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरला आम्ही आयोजित करणार आहोत. आणि प्रामुख्याने एक ऑक्टोबरला जे धम्मचक्र महोत्सवाच्या अंतर्गत पंचशील शांती मार्च जे विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्र जे आहे ड्रॅगन पॅलेस परिसरात तिथपर्यंत हा मार्च जाणार आहे. एकोणसत्तरवा वर्ष असल्यामुळे एकोणसत्तर मीटरचा हा पंचशील ध्वज या शांती मार्चा मार्चमध्ये राहणार आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने धम्मसेवक, धम्मसेविका, विद्यार्थी आणि आंबेडकरी अनुयायी हे त्या धम्मध्वजासह पंचशील मार्चमध्ये सहभागी होणार आहे. त्याचप्रमाणे एक तारखेला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनाचा परिचय लोकांना व्हावा त्या दृष्टिकोनातून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव जीवन प्रवास मल्टीमीडिया प्रदर्शनीचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या शुभ हस्ते व आपल्याला कल्पना आहे भारत सरकारचं हे सेंट्रल ब्युरो आहे, त्याचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या प्रदर्शनीचं उद्घाटन होणार आहे. त्यासोबतच दोन तारखेला जो प्रमुख धम्मचक्र दिन आहे, धम्मचक्र दिनानिमित्त सकाळला दहा वाजता विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये विशेष बुद्धवंदना संपन्न होईल. या विशेष बुद्धवंदनेमध्ये मोठ्या संख्येने भिक्षू संघ सहित कमीत कमी पाचशे विहारातील धम्मसेवक व धम्मसेविका या विशेष बुद्धवंदनेमध्ये सहभागी होणार आहे. दोन तारखेलाच आम्ही एक नवीन प्रकल्प करतोय. आपल्याला माहित आहे की पंच्याहत्तरवा संविधान वर्ष साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आमचा हा प्रयत्न आहे की जगातील सर्वात मोठं संविधान पुस्तिका आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरात उभारणार आहोत आणि त्याचं जे संकल्प आहे म्हणजे ते कसं राहणार आहे, त्याचं जे आम्ही चित्रीकरण दाखवणार आहोत आणि ते आम्ही सव्वीस नोव्हेंबरला किंवा चौदा एप्रिलला त्या पुस्तकाचं लोकार्पण आम्ही करणार. त्या संकल्प जो आमचा आहे संविधान पुस्तिकाचं, कदाचित त्याला जगातील सर्वात मोठं राहील आणि गिनीज बुकमध्ये सुद्धा ते रेकॉर्ड झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न आहे. त्या संकल्प चित्रीकरणाचं सांकेतिक उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते व माननीय नितीन गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रामदास आठवले साहेब सामाजिक राज्यमंत्री केंद्राचे जे आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीत या संविधान पुस्तकाचं चित्रीकरणाचं शुभारंभ आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. खरं म्हटलं की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या संपूर्ण महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांवर, भगवान बुद्धावर अनेक ग्रंथ लिहिले गेले आहेत, अनेक गाणे लिहिलेले आहेत, अनेक प्रबोधनात्मक कलाकार तयार झालेले आहेत. त्या सर्वांना एक व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून देऊ आणि धम्मचक्र महोत्सवाच्या एक आणि दोन तारखेमध्ये सायंकाळला सहा ते दहा या सर्व कलाकारांना, ते स्थानिकी असतील, नागपूरचे असतील, मुंबईचे असतील, बाहेरचे असतील, आम्ही एक व्यासपीठच त्यांना दिलेलं आहे, ज्या व्यासपीठाच्या माध्यमातून या कलाकारांना सादरी करण्याची संधीसुद्धा ड्रॅगन पॅलेसला आम्ही उपलब्ध करून देणार. हा संपूर्ण कार्यक्रम करत असताना आपल्याला माहीत आहे की लाखोच्या संख्येने येणारे जे आंबेडकरी अनुयायी आहेत त्यांच्याकरिता दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेसला दरवर्षी मोठ्या प्रमाणात शासन पुढे येऊन तयारी करत असते. मागच्या पंधरा दिवसापूर्वी आपले नागपूरचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली, त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सुद्धा संपूर्ण नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यापासून तर त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था कशी राखल्या जाईल या संदर्भातला त्यांनी रिव्ह्यू मीटिंग घेतलं. माझं प्रामाणिक मत असं आहे की दीक्षाभूमी असो की ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांसाठी जी नागरी सुविधाची व्यवस्था केली जाते त्याकरिता कोणतीही अंदाजपत्रकामध्ये बजेटमध्ये तरतूद केलेली नाही.
त्यामुळे महानगरपालिकाला असं वाटतं की हा जो आर्थिक बोजा आहे त्यामध्ये आम्हाला अडचणी निर्माण होत आहेत. तसंच कामठीला येणाऱ्या विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसच्या परिसरामध्ये जी नगरपालिका येते त्यांना सुद्धा त्याची आर्थिक तरतूद नसते. त्यामुळे मी पालकमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते आपल्या माध्यमातून की ज्या पद्धतीने आपण इतर तीर्थक्षेत्रामध्ये लाखोच्या संख्येने येणाऱ्या लोकांकरिता निवासी व्यवस्था, मोबाईल टॉयलेट्स, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यांची निवासी व्यवस्था जी करता त्याकरिता बजेटमध्ये, डी पी डी सीमध्ये, जिल्हा नियोजनमध्ये त्यांनी एक तरतूद केली पाहिजे. नेहमीकरिता वर्षाच्या या कार्यक्रमासाठी त्यांनी ती तरतूद करायची गरज आहे आणि मला असं वाटते की पुढच्या वर्षी ही तरतूद शासन नक्कीच करेल. बरेचदा असं होतं की धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त येणाऱ्या लोकांना काही लोक ट्रेननी येतात, काही लोक बसेसनी येतात, पण आमचा अनुभव असा आहे की बरेच आता चार पाच वर्षापासून लोक फोर व्हीलरनी पण यायला लागले, स्वतःच्या खाजगी वाहनातून पण यायला लागले. त्या लोकांसाठी कामठीच्या ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये चाळीस एकर जागा तर आहेच आमच्याकडे, पण त्या परिसराच्या व्यतिरिक्त बसेसकरिता वेगळी पार्किंग व्यवस्था, सिटी बसेस करिता सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी स्वतंत्र अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. ओगावा सोसायटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असताना तिथले स्थानिक नगरपरिषद सुद्धा पुढे आलेली आहे. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला मोबाईल टॉयलेट्स, पोर्टेबल टॉयलेट्स, पिण्याच्या पाण्याची सोय, निवासी व्यवस्था करण्यासाठी आम्हाला यावर्षी खूप सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी सुद्धा आपल्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने बैठका सुरू आहेत. ड्रॅगन पॅलेसला दररोजच अधिकारी लोक येऊन माझी भेट घेतात आणि तिथलं सातत्याने ते पाठपुरावा घेत आहेत की काय आपल्याला करता येईल. तर मला असं वाटते की आजच्या तारखेला तरी ड्रॅगन पॅलेस हे सज्ज झालेलं आहे, म्हणजे पूर्णपणे आमची तयारी झालेली आहे. येणाऱ्या भाविकांना, येणाऱ्या आंबेडकरी जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची तयारी आमची झालेली आहे. शासनासोबत आम्ही ही तयारी केलेली आहे आणि निश्चितच देशाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लोकांचं आम्ही त्या ठिकाणी स्वागत करतोय. मला असं वाटते की ओगावा सोसायटीच्या वतीने ड्रॅगन पॅलेसच्या परिसरामध्ये येणाऱ्या दीक्षाभूमी आणि ड्रॅगन पॅलेसला फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त लोक येत नसतात, तर वर्षभर लोक येतात आणि वर्षभर येणाऱ्या लोकांसाठी कोणतीही निवासी व्यवस्था दीक्षाभूमीमध्ये पण होऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे जागा नाही.
क्या? नहीं, मेरे को नहीं आया, उनका मालूम नहीं है.
पण माझ्याकडे जागा उपलब्ध असल्यामुळे चारशे लोक राहतील अशी स्थायी स्वरूपाची निव निवासी व्यवस्था या वर्षभरात आम्ही पूर्ण करू, जेणेकरून वर्षभर येणाऱ्या लोकांना सुद्धा संपूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध राहील.
अच्छा, कहाँ पे?
हे आम्ही लोक जे करणार आहोत ते बाबासाहेबांच्या या आंबेडकरी जनतेच्या
चलेगा, कोशिश करता हूँ मैं थोड़ा. चलो, अच्छा है.
सेवा म्हणून, जसं आपल्याला माहीत आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म दिला आणि त्या धम्माचा जो व्यवहारिक मार्ग आहे तो आम्ही ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये ड्रॅगन पॅलेस विपश्यना मेडिटेशन सेंटरच्या माध्यमातून पूर्ण करतोय. इव्हन विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या परिसरात असलेल्या या विपश्यना मेडिटेशन सेंटरमध्ये दहा दिवस, तीन दिवस आणि एक दिवसाचा वर्षभराचा कार्यक्रम आम्ही जाहीर केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये साधक त्या ठिकाणी येऊन या धम्म लाभ घेत आहेत. त्यामुळे आम्हाला हे समाधान आहे की आम्ही फक्त कार्यक्रम तात्पुरता कार्यक्रम करण्यापेक्षा स्थायी स्वरूपामध्ये जे बाबासाहेबांना अभिप्रेत आहे, जे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज निर्माण करण्याकरिता जे अपेक्षित होतं ते पूर्ण करण्याचं कार्य ओगावा सोसायटीच्या माध्यमातून ड्रॅगन पॅलेस परिसरात आम्ही करत आहोत. मला निश्चितच ड्रॅगन पॅलेसमध्ये आम्ही पूर्ण तयारीनिशी लोकांच्या स्वागतासाठी त्या इथे उपलब्ध आहोत. असंच नव्हे तर येणाऱ्या पाव आता जे पावसाळ्याचा अंदाज लागले आहे तर कामठीमध्ये आम्ही सर्व कॉलेजेस, सर्व शाळा आणि आमच्या परिसरात असलेले सुद्धा जे वास्तू आहेत म्हणजे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ते सर्व आम्ही रिकामं करून लोकांना त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये सुद्धा कोणताही अडचण, कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीची सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे. आपण या धम्मचक्र महोत्सवाच्या या बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला पुढे नेण्याकरिता ड्रॅगन पॅलेस एक पुष्प म्हणून आम्ही अर्पण केलेलं आहे. निश्चितच बाबासाहेबांचा अभिप्रेत असलेला हा देश बौद्धमय करण्याकरिता हे ड्रॅगन पॅलेस एक मोठं पाऊल आहे असं मी समजते. आणि आपल्या कमी अडीचशे स्टॉल त्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत आणि त्या अडीचशे स्टॉलमध्ये शासनाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत महिलांकरिता असतील, आरोग्याच्या संदर्भात असतील किंवा ज्या काही स्कीम असतील, यूथ लोकांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामच्या माहिती देणारे असतील, या सर्वांकरिता आम्ही वेगळे स्टॉल उपलब्ध करून दिले आहे. जवळपास पन्नास स्टॉल आम्ही त्यांना मोफत देणार आहोत, जेणेकरून त्यांचे यंत्रणा त्या ठिकाणी येऊन लोकांना मार्गदर्शन करेल. लीगल सेल्स, ॲडव्होकेट्स लोकांचं त्या ठिकाणी फ्री लीगल एड कॅम्प लावलं जातं. महिलांतर्फे, निर्धारतर्फे तिथे महिलांना मोफत सल्ला केंद्रसुद्धा आहे. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये जर ग्रामीण येथील कोणते तक्रार आली त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सर्व महिलांची एक विंग उपस्थित राहून त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. आणि आता हे नैसर्गिक आहे म्हणून चिखल वगैरे आहे, पण ते आम्ही प्रयत्न करतोय की लोकांना कोणतीही अडचण होणार नाही, कोणतीही गैरसोय होणार नाही. पॅलेसला येणारे मार्गच नव्हते, म्हणजे बसेस आणि फोर व्हीलर पोहोचू शकत नव्हते. पण आता जे त्या ठिकाणी रमानगर उड्डाण पूल आहे ते गेल्या सात वर्षापासून रखडलेलं होतं. त्या संदर्भात मी खूप पाठपुरावा केला, मध्यंतरी मी आंदोलनाचा इशारा पण दिला. त्यामुळे पालकमंत्री त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली, कलेक्टर, जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी त्या ठिकाणी उतरले. कारण मी बऱ्याच वर्षानंतर आंदोलनाचा इशारा दिलेला होता, कारण माझं आंदोलन म्हणूनच मी थोडीशी हे होती, ॲग्रेसिव्ह होती. त्यामुळे माझ्या या इशाऱ्याला दखल घेऊन आता ते एकोणतीस तारखेला ते आरोपी जे आहे ते खुलं होणार आहे लोकांकरिता आणि गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. पालकमंत्री त्याचे प्रमुख अतिथी राहतील. आणि मला आनंद झाला कारण ड्रॅगन पॅलेसला येणारे ज्या बसेस वगैरे होत्या त्या नॅशनल हायवेवर थांबायच्या आणि त्यामुळे अपघात होण्याची पण भीती होती. पण आता हा पूल आता लोकांसाठी खुला होणार आहे, त्याचा फार आनंद मला वाटतो. मध्ये माझ्याकडे चार्ट आहे, तीस तारखेपासून बसेस सुरू होतील, तीस तारखेला एक आणि दोन तारखेला. तर एस टी बसेसचे अधिकारी माझ्याकडे आले तर त्यांनी म्हटलं की वाटे म्हणजे संख्या आम्ही आता सांगत नाही, पण चाळीस मिनिमम बसेस दीक्षाभूमी ते ड्रॅगन पॅलेस, मोरभवन ते ड्रॅगन पॅलेस, रेल्वे स्टेशन असं त्या बसेसचं नियोजन आहे. तर बसेसचं कुठेही कमी पडणार नाही आणि बसेस सर्व उपलब्ध राहतील. आजच त्यांनी मला हा चार्ट दिलेला आहे आणि त्याचे त्याप्रमाणे एस टी बसेस आणि सिटी बसेस म्हणजे जे महामंडळाचे बसेस आहेत ते राहतील आणि सिटी बसेस पण राहतील. पण महामंडळाच्या बसेसच्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं की महिलांना जे पन्नास टक्के आपण हे दर आकारता ते तुम्हाला करावं लागेल. आणि सेकंडली जे काही योजना आहे शासनाच्या पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या लोकांना, अपंग असलेल्या लोकांना जी काही सवलत आहे ती सवलत त्या बसेसमध्ये त्यांना दिली जाईल आणि मोठ्या प्रमाणात बसेस जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध केले. दिवशी फक्त सकाळला नऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत राहणार आहे. ड्रॅगन पॅलेसच्या आतमध्ये, परिसरामध्ये नव्हे, ड्रॅगन पॅलेसच्या आतमध्ये प्रवेश हा सकाळला नऊ ते रात्री अकरा वाजेपर्यंत राहणार आहे. आणि कृपया लोकांनी नऊच्या आधी ड्रॅगन पॅलेसमध्ये प्रवेश करू नये. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी जे आमचं क्लिनलीनेस आहे, आमचं लॉन आहे, एवढं मोठं बारा एकरचं आहे, त्याला स्वच्छ करून त्याला व्यवस्थित करून परत लोकांना त्या ठिकाणी चांगलं वातावरण मिळावं त्याकरिता आम्ही नऊ ते अकरापर्यंतच ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये एंट्री देऊ. बाकी जो परिसर आहे त्यामध्ये लोक त्या ठिकाणी निवासी व्यवस्था केली आहे, तिथे ते राहू शकतात. ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशनसाठी ओगावा सोसायटीतर्फे दोन एकर जागा दिली जाते.
आणि आता आपण बघा की मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. म्हणजे जे नागपूरपासून कामठी कनानपर्यंतच आहे, बरेच काही काम पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालं आहे. स्टेशनची कामं सुरू व्हायची आहेत. तर ड्रॅगन पॅलेस मेट्रो स्टेशन त्या ठिकाणी तयार होईल दोन एकर जागेवर. आता तुम्ही म्हणाल की ते मेट्रो स्टेशन कसं ड्रॅगन पॅलेसला येईल, तर ते जे रेल्वे लाईन आहे तिथून ते जाणार मेट्रो, पण स्काय वॉकने ड्रॅगन पॅलेसच्या मेट्रो स्टेशनला लोक येतील आणि त्यामुळे पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना ड्रॅगन पॅलेसला भेट देणं सोयीचं होईल. मला तर असा अनुभव आहे की जे लोक दीक्षाभूमीवर येऊन राहिले ते ड्रॅगन पॅलेसला भेट दिल्याशिवाय परत जात नाही, असा माझा अनुभव येऊन राहिला. त्यामुळे जे काही लोक ड्रॅगन पॅलेस दीक्षाभूमीला येतील तेवढीच अपेक्षा माझी ड्रॅगन पॅलेसला पण येण्याची आहे. पण मी शासनाला सुद्धा म्हटलं की तुम्ही फक्त धम्मचक्र प्रवर्तन दिनाचंच गणित पकडत असता, हे फ्लोटिंग आहे. म्हणजे आता काय असतं की एका दिवशी खूप गर्दी असल्यामुळे लोक चार पाच दिवसापूर्वीपासून येणं जाणं सुरू करतात. त्यामुळे फ्लोटिंग जे आहे ते आठ ते दहा लाखापर्यंत जाईल अशी माझी अपेक्षा आहे.